हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल ताईंनो तर की 10 दिवस झाले व्हिडिओ अपलोड केला नाही, काय झालं काय नाही. हो हो सांगते, थोडंफार आहे प्रॉब्लेम. प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा मेडिकल प्रॉब्लेम बोललं तरी हरकत नाही. तर दीदीची तब्येत ठीक नव्हती, माझंही दाताची ट्रीटमेंट चालू केलेली आहे, म्हणजेच रूट कॅनल वगैरे. तर म्हणजे वेळच भेटत नाही. एकदा का माहिती आहे दाताची ट्रीटमेंट वगैरे चालू केलं का डॉक्टरांचं 2 दिवसाला किंवा एक दिवसाआड बोलवणं असतं. आणि दीदीलाही तुम्हाला लास्ट टाईम सांगितलेलं मी, अल्सर्स आणि काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. तर तेच छोटंसं तिचं पण ते ऑपरेशन झालेलं आहे. आता ठीक आहे ती पण. खूपच गडबड गोंधळ, सारखं दवाखान्यात जाणं येणं चालू आहे. तर असो, त्याच्यामुळं व्हिडिओ काय मला बनवायला पण नाही भेटला आणि जे व्हिडिओ आहेत ते अपलोडसुद्धा करायला भेटले नाही. त्यासाठी परत मनापासून ताईंनो, माझ्या सर्व ताईंचं मैत्रिणींचे मी खरंच मनापासून माफी मागत आहे. आणि हा व्हिडिओ पण ना गेल्या मला असं वाटतं शुक्रवारचा आहे, तर सर्वांच्याच फरमाईश आज म्हणजे पूर्ण व्हिडिओमध्ये सर्वांच्या फरमाईशच आहे. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला आंबे दाखवत आहे. तर हा जो आंबा आहे तो त्यांनी आणलेले आहेत आणि हे 2 आंबे आहेत. तर या 2 आंब्यामधले म्हणजे 5 होते, तर यातले 2 राहिले. तर हे आंबे म्हणजे हापूस आहे गावचे. तर आमच्या इकडे एक भाऊ आहेत म्हणजे कोकणातले, तर ते दरवर्षी न चुकता आंबे देतात. 4, 5, 6 असे का होईना दरवर्षी न चुकता आंबे देतात. तर यावर्षी पण त्यांनी त्यांना बोलवून आंबे पाठवून दिले. तर ते तुम्हाला दाखवत होते मी. तर इथे बघू शकता, फरमाईश म्हणायला गेलं तर तुम्ही बघितलं, शुक्रवार होता त्यांचा उपवास, तर खिचडी वगैरे नव्हती केली, बटाट्याचेच फ्रेंच फिंगर चिप्स केले होते. नंतर संध्याकाळी मग नाश्त्याच्या वेळेस मुलांना चायच्या वेळेस मॅगी खायची होती. ती मॅगी दिदीला थोडी वेगळ्या प्रकारे खायची होती. तर वेगळ्या प्रकारे कशी, तर नूडल्सवाणी. तर मी मॅगी मस्त अशी नूडल्सवाणी बनवली आणि त्याचा रेसिपी, सॉरी, त्याचा व्हिडिओ शूट केला आहे, पण तो वेगळा अगोदर केला होता तेव्हाचा आहे, तो सुद्धा मी अजून अपलोड केला नाही. आणि आत्ता सध्या एक हप्त्याचा आहे व्हिडिओ, म्हणजे गेल्या शुक्रवारचा. आणि नंतर संध्याकाळी मग भेंडीची भाजी, असं वांग्याचं कालवण वगैरे सर्व. पण त्यांना खायचा होता शिरा. आज शुक्रवार होता. शुक्रवारचा तुम्हाला माहिती आहे मी खीर वगैरे बनवते. शिरा सहसा गुरुवारचाच असतो, पण गुरुवारी शिरा नव्हता केला. तर ते म्हणले मग आज शिरा कर, कारण की गुरुवारी कालचं गुरुवारचा व्हिडिओ तुम्ही बघितला, आमरस वगैरे, आमरस पुरी छोले वगैरे तो व्हिडिओ टाकला, त्याचा दुसऱ्या दिवसाचा हा आहे. तर आंबे तर होतेच, म्हणले चला तर शिरा करायला सांगितलाय, तर आंबे आहेत, मस्त असा आंब्याचा शिरा करूया. मस्त असा आंब्याचा शिरा केलेला आहे, खूप छान, खूप टेस्टी, मस्त असा झाला होता. आणि भेंडीची भाजी होती, तर मुलांचे खूप हे असतात आवडीनिवडी, तर दिदीला खायची होती अख्खी भेंडी बघा. तर अर्धी भेंडी होती ती मी केली अशी कापून आणि ही मग अर्धी भेंडी मी अशी अख्खी भेंडी करायला घेतली. तर आमच्या दोघींना मग आवडते, आमच्या दोघींची आवड निवड खाण्यामध्ये सेम आहे दोघी पण. तर हे बघा, ही भेंडी केली, काढून ठेवली. त्याच कढईमध्ये मी मसाला भेंडी करत आहे. इथं मस्त असा आंब्याचा शिराही झाला होता आणि छान आजचाही स्वयंपाक झाला होता. लागोपाठ 2 दिवस हेवी जेवण जेवले. तर खूपच म्हणजे एक तुम्हाला माहिती आहे आज अगोदरच मी वेट लॉस चालू आहे माझं आणि 2 दिवस लागोपाठ हेवी जेवण होत आहे. ठीक आहे, एवढं पण मी हे करत नाही की नाही खाल्लंच नाही पाहिजे किंवा माझं लिमिटमध्ये असतं, म्हणजे एकदमच भरपूर वगैरे काही नाही. अगदी लिमिटमध्येच असतं खाणं पिणं वगैरे, त्याच्यामुळे एवढं काही नाही. आणि छान असं इथं सर्व स्वयंपाक झाला होता. तर इथे मी ना चपात्या करत होते. चपात्याही करायला खूप वेळ झाला आणि खूपच वेळ झाला होता स्वयंपाकाला. मला असं वाटतं 10 वाजले असावा. आणि ताईंनो, व्हिडिओ आवडतात की नाही नक्की मला कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी, छोट्या मोठ्या माहिती बघण्यासाठी नक्कीच मला कमेंट करून सांगा. मी तुमच्यासाठी नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि आता लवकरच ताईंनो मी ना तेल तुम्ही बघताच माझ्या व्हिडिओमध्ये अगोदरपासूनच की मी होममेड तेल बनवते. जे आदिवासी तेल असतं सेम तसंच बनवते. सर्व प्रोसेस माझ्या सेम तशाच असतात. आणि मग ते तेल बनवते आणि केसांना मी अजिबात दुसरं तेल लावत नाही बाहेरचं. तर 5-6 वर्षापासून मी घरीच तेल बनवत आहे. तर लवकरच आहे ना जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी तेलाची ऑर्डरसुद्धा घेणार आहे. त्याची किंमत वगैरे काय कसं ते तुम्हाला सर्व सांगेन मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मला कमेंट वगैरे आलं, पण अशी असं कमेंट वगैरे नाही आल्या तरी तरी मी सांगेनच तुम्हाला. पण मी पूर्णपणे ना, म्हणजे फक्त तेलच मी देणार नाही, तर पूर्णपणे तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी देणार आहे. म्हणजे सिरम देणार आहे, तेल देईन एक महिन्याचं, एक महिना 2 महिने तुमच्या यूजवरती आहे, तुम्ही लावाल तसं. पण 15-15 दिवसाचं बघा सिरम देईन. प्रत्येकाला बनवणं शक्य होत नाही किंवा समजणं शक्य होत नाही. जे बनवतील त्यांच्यासाठी ठीकच आहे. तसे मी व्हिडिओ टाकलेले आहेत. सिरम देईन, जेल देईन आणि तेलही, म्हणजे 3-4 असे मी वस्तू देईन.
3-4 काय होईल, म्हणजे लवकरात लवकर व चांगला फरक केसांमध्ये आपल्या दिसून येईल. आणि 15 दिवसातच तुम्हाला 15, हो, 15 दिवसातच तुम्हाला फरक दिसायला लागेल. तुम्ही स्वतःहून ऑर्डर करता किंवा मला कमेंट करून सांगता की ताई आम्हाला पण पाहिजे. ही माझी खात्री आहे, कारण मी स्वतः ते तेल, सिरम, जेल वगैरे यूज करते. तर नक्की तुम्हीही एकदा ट्राय करून बघा, माझ्याकडनं घेऊन बघा. पैसे अगदी एकदम जास्त पण नाही आणि जास्त कमी पण नाही. जे जे म्हणजे साहित्याला लागलेले तेच मी पैसे घेणार आहे. इथं मेहनत वगैरे काही काढणार नाही. असो, चला मग मला पटापट कमेंट करून सांगा तेलासाठी.